आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातली संकष्टी चतुर्थी आलेली आहे बुधवारी 18 डिसेंबरला. तर संकष्टी चतुर्थी हा जो दिवस आहे तो अत्यंत प्रभावी दिवस असतो. जर आपण गणपतीची सेवा मनोभावे या दिवशी केली तर आपल्याला नक्कीच आपल्या कामांमध्ये यश मिळतं, त्याचबरोबर आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. बघा, आजचा जो उपाय आहे तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करण्यासाठीचा आहे किंवा घरातील मोठ्या व्यक्तींनी आपल्या मुलांसाठी तुम्ही करू शकता. घरातील मुलांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं किरकिर करत असतील, अभ्यास करत नसतील किंवा मुलांची प्रगती थांबलेली आहे, हट्टीपणा करत आहे, अजिबात ऐकत नाही आहेत, उलटसुलट बोलत आहेत, अभ्यास करत नाही आहेत किंवा त्यांना चांगले मार्क्स मिळत नाही आहेत, मुलं सतत आजारी पडत आहेत, काही ना काहीतरी प्रॉब्लेम त्यांना होतो आहे किंवा मोठी मुलं आहेत व्यसनाच्या मागे लागलेली आहेत ती किंवा काहीतरी त्यांना विचित्र सवयी लागलेल्या आहेत पण त्या सुटता सुटत नाही आहेत. आणि बऱ्याच वेळेला असंही होतं, मुलं हुशार असतात पण कोणाची तरी म्हणजे नजरदोष होतो आणि चांगला अभ्यास करणारी मुलं पण मागे पडू लागतात. मग तेव्हा आपल्याला असं वाटतं की माझा मुलगा किंवा मुलगी छान त्याची प्रगती होते अभ्यासामध्ये, पण अचानक काय झालं? तर बघा, त्यासाठी तुम्ही देखील हा उपाय करू शकता. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्या मुलांसाठी जर आपण हे उपाय केले, आईने, वडिलांनी किंवा घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींनी, तर नक्कीच आपल्या मुलांच्या शिक्षणामधल्या अडचणी किंवा आपल्या मुलांच्या करिअरमधल्या अडचणी किंवा आपल्या त्यांच्या आयुष्यामधल्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते. गणपती बाप्पांची कृपा त्यांच्यावर राहते. त्यामुळे बघा, दर संकष्टीला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत हे तुम्हाला आधी मी थोडक्यात सांगते. बघा, बरेच जण संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात, उपवास करतात. तुम्हाला जर उपवास करणं शक्य नसेल काही हरकत नाही. संकष्टी चतुर्थी दिवशी एक लाल फूल आणि दुर्वा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना अवश्य तुम्ही अर्पण करा. गणपती बाप्पांना आवडणारा नैवेद्य म्हणजे गूळ खोबरे. तुम्ही हे नैवेद्य स्वरूपात दाखवा आणि ते गूळ खोबरे पुन्हा तुम्ही घरामध्ये तुमच्या मुलांना किंवा सगळ्या सदस्यांना खायला द्यायचं आहे. बुंदीचे लाडू तुम्ही दाखवू शकता गणपती बाप्पांना. मंदिरामध्ये जाऊन जर तुम्ही असे बुंदीचे लाडू 5 बुंदीचे लाडू जरी तिथे नैवेद्य स्वरूपामध्ये ठेवले आणि नंतर ते प्रसाद म्हणून सर्वांना वाटले तरीही चालेल. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे बुंदीचे लाडू गणपती मंदिरामध्ये नेऊन संकष्टी चतुर्थी दिवशी वाटप करतो तेव्हा आपल्या आयुष्यामधले अनेक विघ्ने गणपती बाप्पा दूर करतात आणि आपल्या मुलाबाळांची पण प्रगती चांगली होते. त्यामुळे बघा, अवश्य असे बुंदीचे लाडू जे आहेत ते तुम्ही गणपती मंदिरामध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रसाद स्वरूपामध्ये आलेल्या भाविकांना वाटू शकता. तर बघा, उद्या संकष्टी चतुर्थी आहे, उद्या बुधवार आहे, तर उद्या लवकर सकाळी उठून आपल्याला नित्याची देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांना दुधाने किंवा पंचामृताने, पाण्याने स्नान घालायचे आहे. लाल फूल, दुर्वा, अक्षता हे व्हायचं आहे. गणपती बाप्पांची आरती म्हणून घ्यायची आहे. आणि संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण, गणपती स्तोत्राचं पठण हे तुम्ही अवश्य करायचं आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी अवश्य या सेवा आपल्याला करायच्यात. बघा, जर आपण संकष्टी चतुर्थीला या काही सेवा केल्या तर बघा आपल्याला या व्रताचं फळ जे आहे ते पूर्णपणे मिळतं. त्यामुळे या काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी अवश्य करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, जर आपण हिरव्या मुगाचा उपाय केला तर आपल्या मुलांच्या करिअरमधल्या सगळ्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर मुलांची प्रगती होऊ लागते. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली मुलं प्रगती करतात. अभ्यासामध्ये कमी असतील ती तर हळूहळू त्यांच्यामध्ये सुधारणा तुम्हाला दिसू लागेल. त्याचबरोबर वाईट मार्गाला लागलेले असतील तर नक्कीच त्यांच्यामध्ये काहीतरी परिवर्तन तुम्हाला जाणवेल. आणि बघा, बऱ्याच वेळेला नजरदोष होतात मुलांना, तर ते देखील या हिरव्या मुगाच्या उपायामुळे दूर होतात. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असेल की ताई, हा उपाय जर आमच्यासाठी आम्हाला करायचा असेल काही कारणांसाठी, काही इच्छेसाठी तर चालेल का? तर हो, तुम्ही स्वतःसाठी देखील हा उपाय करू शकता. जेव्हा आपण हिरव्या मुगाचा उपाय करतो संकष्टी चतुर्थी दिवशी आणि तेही बुधवारी, तेव्हा आपले जे अनेक दोष असतात, पितृदोष असतात, ते दूर होतात. आणि बघा, पितृदोषाचा त्रास हा आपल्या प्रत्येक पिढ्यांना होत असतो, आपल्या मुलांना होत असतो, आपल्याला होत असतो. त्यामुळे हा हिरव्या मुगाचा उपाय जो आहे संकष्टी चतुर्थी दिवशी आणि त्यातल्या त्यात बुधवारी तुम्ही अवश्य हा करायचा आहे. यामुळे पितृदोष दूर होतात, नजरदोष दूर होतात आणि आपली प्रगती होऊ लागते. आपल्या कामातल्या बाधा विघ्न जे आहेत ते दूर होतात. त्यामुळे सगळ्यांनी हा उपाय हिरव्या मुगाचा करायचा आहे. तर बघा, उपाय कसा करायचा आहे मी तुम्हाला आता सांगते.
उद्या बुधवारी आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी लवकर उठायचं आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता, दुपारी केला तरीही हरकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, तुमची जी नित्यदेवपूजा आहे ती करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्ही फूल, दुर्वा जे काही असेल तुमच्याकडे ते अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अवश्य उद्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे, त्यांची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा हिरवे 108 मूग घ्यायचे आहेत, मोजून 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत. आता तुम्हाला एकापेक्षा जास्त मुले असतील आणि सर्व मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर प्रत्येक मुलासाठी वेगवेगळे 108 मूग घ्यायचे. सगळ्या मुलांसाठी एकदाच 108 मूग घेतलेले आहेत आणि उपाय केलेला आहेत असं नाही करायचं. जर एका मुलासाठी करायचं असेल तर ठीक आहे, तुम्ही 108 मूग घेऊ शकता, पण तुम्हाला तुमच्या सगळ्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे तर वेगवेगळे 108 मूग जे आहेत ते तुम्ही वेगवेगळ्या वाट्यांमध्ये घेऊन ठेवायचे आहेत. तर बघा काय करायचं, 108 मोजून हिरवे मूग घ्यायचे आहे, पिवळी मुगाची डाळ नाही तर हिरवे मूग घ्यायचे आहेत. आणि हे मूग घेताना किडलेले नसावेत याची खात्री करून घ्या, चांगले मूग घ्या. उपायासाठी तुम्ही मूग जे आहे ते आज आणून ठेवू शकता किंवा उद्या आणले तरी चालतील. तर आपल्याला देवघरासमोर गणपती बाप्पांच्या फोटोसमोर मूर्तीसमोर बसायचं आहे, दिवा लावायचा आहे आधी, आणि त्यानंतर एक हिरवं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. हे हिरवं वस्त्र जे आहे तुम्ही रुमाल घ्या किंवा अगदी छोटासा कापडाचा तुकडा वापरा, पण हिरवा तुकडा कापडाचा आपल्याला लागणार आहे. तर ते जे कापड आहे ते गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर फोटोसमोर तुम्हाला ठेवायचं आहे, देवघरासमोर एखाद्या डिशमध्ये ठेवा. आता काय करायचं आहे तुम्हाला, तर हिरवे मुगाचे जे दाणे आहेत तर एक हिरवा मूग घ्यायचा आहे. ओम गं गणपतये नमः असं म्हणत त्या हिरव्या कापडावर तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरा मूग घ्यायचा आहे, ओम गं गणपतये नमः असं मंत्र जप करत तुम्हाला तो मूग देखील त्या कापडावर ठेवायचा आहे, हिरव्या वस्त्रावर. अशा प्रकारे 108 मूग तुम्हाला एक एक करून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत त्या हिरव्या वस्त्रावर ठेवायचे आहेत, अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते खंडित नसावे, तुकडा तांदूळ घेऊ नका, चांगले अख्खे तांदूळ जे आहेत ते वापरा. तर 21 तांदळाचे दाणे तुम्हाला घेऊन ठेवायचे आहेत, त्यामध्ये हळद कुंकू मिक्स करायचे, म्हणजे त्याच्या अक्षता करायच्या आहेत तुम्हाला.
पांढरे तांदूळ कधीच गणपती बाप्पांना तसेच व्हायचे नाहीत. एक एक तांदूळ अर्पण करत असताना त्या हिरव्या वस्त्रामध्येच एक एक तांदूळ आपल्याला अर्पण करायचा आहे आणि ओम श्री विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप करत 21 तांदळाचे जे दाणे आहेत ते तुम्हाला त्या हिरव्या वस्त्रामध्ये, ज्यामध्ये आपण 108 हिरवे मूग अर्पण केलेले, तिथेच तुम्हाला ते 21 तांदळाचे दाणे अर्पण करायचे आहेत. आता हे तुम्हाला तिथेच गणपती बाप्पांसमोर काही वेळ ठेवून द्यायचं आहे. हात जोडून तुमच्या मुलाविषयी मुलीविषयी तुम्हाला इच्छा मागायची आहे. तुमच्या मुलाची किंवा मुलीची अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा तुमची मुलं व्यसनाच्या मागे लागलेले आहेत, वाईट मार्गाला लागलेले आहेत, त्याविषयीची तुमची इच्छा असेल ती मागू शकता. आरोग्याविषयीची असेल मुलांच्या तर ती मागू शकता. तर तुम्हाला अशी मनोभावे ही इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि माझ्या मुलाची मुलीची प्रगती होऊ देत, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमवावं, त्याचबरोबर त्यांना अपयश येऊ नये किंवा त्यांचं आरोग्य चांगलं राहावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि एक 15-20 मिनिटं ते साहित्य तिथंच ठेवायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला त्या हिरव्या वस्त्राचे तुम्हाला गाठ बांधायची आहे, म्हणजे एक छोटीशी पुरचुंडी तयार करायची आहे आणि ते घेऊन तुम्हाला जवळच्या गणपती मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा फूल तुम्ही अर्पण करा, खडीसाखर अर्पण करा किंवा शक्य असेल तर बुंदीचे लाडू न्या आणि हे करून तुम्हाला ती जी हिरवी पोटली आहे ती गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची आहे आणि हात जोडून पुन्हा तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. तुमच्या मुलाविषयीची मुलीविषयीची इच्छा तुम्ही तिथे गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे, ती पोटली तिथे अर्पण करायची आहे आणि नंतर तुम्ही घरी निघून यायचं आहे. तर बघा, प्रत्येक मुलांसाठी जर तुम्हाला करायचा असेल हा उपाय तर सेपरेट तुम्ही 108 108 मूग घ्यायचे आहेत आणि 21 तांदळाचे दाणे पण सेपरेट घ्यायचे आहेत. हा उपाय मुलांसाठी त्यांच्या आईने किंवा वडिलांनी केला तरी चालेल, मोठ्या बहिणीने किंवा मोठी वडीलधारी माणसं असतील त्यांनी मुलांसाठी केला तरीही चालेल, आजीने त्यांच्या नातवंडांसाठी केला तरीही चालेल आणि तुम्ही स्वतःसाठी देखील तुमच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय करू शकता. त्याचबरोबर पुढील आयुष्यामध्ये आपल्या मुलांच्या काही विघ्न येऊ नयेत त्यासाठी देखील तुम्ही दर संकष्टीला हा उपाय करू शकता. अवश्य तुम्ही हा उपाय करा. ज्यावेळेस आपण हिरवे मूग असे गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी दिवशी आणि त्यातल्या त्यात बुधवारी अर्पण करतो तेव्हा आपल्या जीवनातील अनेक संकटे, विघ्ने दूर होतात, अनेक बाधा दूर होतात आणि आपली सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती होते. आपल्या मुलांची अनेक कामे मार्गी लागतात. त्याचबरोबर नजरदोष मुलांना होत नाही आणि आपल्या मुलांचे आरोग्य देखील चांगले राहते. त्यामुळे अवश्य आपल्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय संकष्टी चतुर्थी दिवशी करता येईल.